धुळे शहरातील मूळचे रहिवासी असणारे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा दलित मित्र एम. जी. ढिवरे यांचे आज पहाटे वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या निधनामुळे आंबेडकरी चळवळीतील सक्रिय नेता हरपल्याची भावना देखील कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. त्यांच्या दुःख निधनामुळे आंबेडकरी चळवळीचे मोठे नुकसान झाल्याच्या प्रतिक्रिया देखील कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहे. धुळे शहरातील मूळचे रहिवासी असणारे एम. जी. ढिवरे यांची संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात तसेच संपूर्ण राज्यात आंबेडकरी चळवळीतील डॅन्सिंग सक्रिय कार्यकर्ता म्हणून ओळख होती. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. 1957 साली धुळे शहरात कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या हस्ते सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीची स्थापना देखील केली. या सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष एम. सी. गायकवाड यांनी एम. जी. ढिवरे यांना या सोसायटीत राहण्यासाठी आग्रह केला. तसेच कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी देखील यांच्यामधील सक्रिय कार्यकर्ता आणि चळवळीतील योगदान ओळखून त्यांना या सोसायटीत वास्तव्यास राहण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन जिभाऊ एम. जी. ढिवरे हे सिद्धार्थ सोसायटी राहण्यासाठी आल्यानंतर तिथून त्यांनी आपल्या चळवळीतील कार्याला सुरुवात केली. यानंतर त्यांनी रिपाई गवई गटात प्रवेश करून आपल्या कार्याचा धडाका अधिकच वाढवला. वीज वितरण कंपनी नोकरीला असणाऱ्या एम. जी. ढिवरे यांनी निवडणूक लढवण्यासाठी आपल्या नोकरीचा राजीनामा देखील दिला. यासोबतच नंतरच्या काळात औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी देखील त्यांनी मोठ्या प्रमाणावर लढा उभारला होता. या लढ्यात धुळे जिल्ह्यातून तसेच उत्तर महाराष्ट्रातून मुख्य नेते म्हणून त्यांच्याकडे बघितले जात होते. यावेळी विद्यापीठाच्या नामांतरासाठी जनजागृती व्हावी म्हणून त्यांनी संपूर्ण उत्तर महाराष्ट्र पिंजून काढला होता. एम. जी. ढिवरे यांनी माजी मंत्री शालिनी बोरसे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. तसेच चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून देखील त्यांनी उमेदवारी केली होती. आंबेडकरी चळवळीचे काम करत असताना एम. जी. ढिवरे हे सर्वाधिक आंदोलन करणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच समाजासाठी आंदोलन करताना वेळप्रसंगी हजारो वेळा त्यांना तुरुंगात देखील जावे लागले होते. उच्च शिक्षित असणारे एम. जी. ढिवरे यांनी RPI Gavai पक्षात प्रवेश करून विधानसभा निवडणूक लढवली होती. यासोबत त्यांनी अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस हे पद देखील भूषवले होते. समाजाच्या विविध मागण्यांसाठी रेल्वे आंदोलन, पोस्ट बंद पाडणे, रास्ता रोको असे विविध प्रकारचे आंदोलन त्यांनी केलं आहे. कॉम्रेड शरद पाटील तसेच कुमार शिराळकर यांच्यासोबत देखील एम. जी. ढिवरे यांनी वेळोवेळी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. समाजासोबत शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील त्यांनी वेळोवेळी आंदोलन केले होते. आपल्या विविध मागण्यांसाठी वेळप्रसंगी प्रशासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरणारे आक्रमक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती.
एम. जी. ढिवरे यांच्या दुःख निधनानं संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यांच्या निधनानं मोठी पोकळी आंबेडकरी चळवळीत निर्माण झाली आहे. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजकार्यात सतत सक्रिय राहणारे एम. जी. ढिवरे यांच्या निधनानंतर कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.